आधारवड बहुजनांचा, जनक ओबीसी आरक्षणाचा, ओबीसी का मसीहा. राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये शनिवारी हे बॅनर लागले होते. या बॅनरवर फोटो होते राज्याच्या राजकारणातले ज्येष्ठ नेते शरद पवारांचे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं नागपुरातून मंडल यात्रेला सुरुवात केली आहे. बावन्न दिवस चालणारी ही यात्रा राज्यातले छत्तीस जिल्हे आणि असंख्य तालुक्यांमधून जाणार आहे. शरद पवारांनी पिवळा झेंडा दाखवत शनिवारी या मंडल यात्रेची सुरुवात केली. या दरम्यान शरद पवार गटाच्या नेत्यांनी भाषणं केली. त्यावेळी त्यांनी भाजपवर निशाणा साधला. भाजपनं ओबीसी आरक्षणाला विरोध केला. भाजपचा डीएनए ओबीसींना मारणार आहे अशी आक्रमक भाषणं या नेत्यांकडून करण्यात आली. तर महाराष्ट्रात ओबीसींना सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण देण्याचं काम हे शरद पवारांनी केल्याचा प्रचारही त्यांच्याकडून करण्यात आला. पण शरद पवार गटाच्या या मंडल यात्रेवरून आता राजकीय आरोप व्हायला सुद्धा सुरुवात झाली आहे. शरद पवारांना तीस वर्षांनंतर मंडल आयोगाची आठवण का झाली अशी टीका पवारांवर केली जाते. ज्यांनी इतकी वर्ष ओबीसी समाजाला पाण्यात बघितलं त्या शरद पवारांना आत्ताच ओबीसी समाजाचा पुळका का आला असेही सवाल केले जात आहेत. ओबीसी वोट बँकेला चुचकारण्यासाठी शरद पवारांनी हा घाट घातल्याचे आरोपही होत आहेत. त्यामुळं शरद पवारांनी सुरू केलेली ही मंडल यात्रा आता शरद पवार गटाला डॅमेज करणारी ठरू शकते अशाही चर्चा होत आहे. यामागची कारणं काय, मंडल यात्रेमुळं शरद पवार कसे डॅमेज होऊ शकतात समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी शनिवारी नागपुरात मंडल यात्रेच्या वेळी शरद पवार गटाच्या नेत्यांनी केलेल्या भाषणांचा थोडक्यात आढावा घेऊयात. मंडल आयोगाच्या शिफारशींना विरोध करण्यासाठी भाजपनं त्यावेळी कमंडल यात्रा काढली असं शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. आज जे ओबीसींचा डीएनए असं सांगत जे फिरतायत त्यांना हा प्रश्न विचारा की तुमच्या नेत्यांनी मंडल आयोगाच्या शिफारशींवरून व्ही पी सिंग यांचं सरकार का पाडलं? पण शरद पवारांनी मंडल आयोग महाराष्ट्रात लागू करून मोठी क्रांती केली असं आव्हाड म्हणाले. शरद पवारांनी आपल्या भाषणात मंडल आयोग लागू केल्यावर देशात संघर्ष झाला, अनेक ठिकाणी लहान समाजाच्या लोकांवर हल्ले झाले. सुदैवानं त्यावेळी महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे होती. तेव्हा मी स्पष्ट सांगितलं की सत्ता राहो किंवा न राहो, पण ओबीसींना न्याय देण्याचं धोरण बदललं जाणार नाही, त्याची अंमलबजावणी होणार. राज्य गेलं तरी चालेल, पण आम्ही त्यावेळी ओबीसींना न्याय देण्याची भूमिका घेतल्याचं शरद पवारांनी आपल्या भाषणात म्हटलं. एकंदरीतच ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी शरद पवारांनी स्वतः प्रयत्न केले. मुख्यमंत्री असताना त्यांनी ओबीसींना न्याय मिळवून देण्यासाठी पहिल्यांदा राज्यात आरक्षण लागू करून दिलं. पण भाजपनं मात्र त्यांच्या ह्या भूमिकेला विरोध केल्याचा सूर शरद पवार आणि त्यांच्या नेत्यांनी लावला. पण यावरून शरद पवार ओबीसी समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, ओबीसींच्या मतांसाठी या सगळ्या गोष्टी करत असल्याचे आरोप करण्यात येत आहेत. त्यामुळं शरद पवारांची ही मंडल यात्रा त्यांनाच डॅमेज करू शकते असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे भाजपची वोट बँक चोरण्याचे आरोप. शरद पवारांनी काढलेल्या या मंडल यात्रेचं टायमिंग खूप महत्त्वाचं ठरतं.
राज्यात पुढच्या काही महिन्यांत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. त्याबाबत अलीकडेच सर्वोच्च न्यायालयानं या निवडणुका सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह घेण्याचा निर्णय दिलाय. त्यामुळे साहजिकच ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व आणि राजकीय महत्त्व वाढणार आहे. त्यामुळेच ओबीसी समाज हा या निवडणुकांमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत असणार आहे. आता गेल्या काही दशकांपासून आमचा डीएनए हा ओबीसींचा आहे असा प्रचार भाजपकडून केला जातोय. त्याचा मोठा राजकीय फायदा सुद्धा भाजपला निवडणुकांमध्ये होताना दिसला. महाराष्ट्रात अलीकडेच झालेल्या विधानसभांमध्ये ओबीसी समाज मोठ्या ताकदीनं भाजप आणि महायुतीच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यामुळं महायुती पुन्हा एकदा सत्तेत आली. आताही जातीय जनगणना घेण्याचा निर्णय केंद्रातल्या भाजप सरकारकडून जाहीर करण्यात आलाय. हा निर्णय ओबीसी समाजाच्या भल्याचा असल्यानं ओबीसी समाज आगामी महापालिकांमध्ये सुद्धा पुन्हा एकदा भाजपच्या बाजूनं जाण्याच्या शक्यता आहे. त्यामुळेच भाजपनं ओबीसी आरक्षणाला सुरुवातीला विरोध केला होता. भाजपचा डीएनए ओबीसींना मारणार आहे असा प्रचार शरद पवार गटाकडून केला जात असल्याचं सांगितलं जातं. मुख्य म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांचा गृहजिल्हा आणि संघाचा केंद्रबिंदू असलेल्या नागपुरातून या यात्रेची सुरुवात करणं हा एक प्रकारे भाजपला शह देण्याचाच पवारांचा प्रयत्न आहे. या निमित्तानं विदर्भात मोठ्या प्रमाणावर असलेला ओबीसी समाज आपल्या बाजूने करण्याचा, भाजपची हक्काची वोट बँक आपल्याकडे जोडण्याचा हा पवारांचा डाव असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पण यावरूनच आता भाजपकडून आरोप केले जात आहेत. याबाबत भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की ओबीसी समाजासाठी सुरू केलेली ही यात्रा हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. ओबीसी समाजासाठी काँग्रेस किंवा शरद पवारांनी कधीही कोणतीही भूमिका घेतली नाही. ओबीसींच्या न्यायासाठी जर ही यात्रा काढण्यात आली असेल तर ही फक्त नौटंकी आहे असं बावनकुळेंनी म्हटलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबत बोलताना शरद पवारांना टार्गेट केलं. आता मंडल यात्रा काढणं याचा अर्थ ओबीसींची शक्ती काय आहे हे त्यांच्या लक्षात आलंय. वर्षानुवर्ष त्यांनी ओबीसी समाजाला फक्त पाण्यात बघितलं, कोणत्याही योजना या समाजापर्यंत पोहोचू दिल्या नाहीत. ओबीसी समाजाला त्यांनी फक्त भाषणाचं राजकारण दिलं. पण आता ओबीसी समाज दुरावल्याचं लक्षात आल्यावर आता ते यात्रा काढतायत. पण नुसतं यात्रा काढून काही होणार नाही. ओबीसींच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या. जेव्हा ओबीसींवर संकट येतं त्यावेळी तुमची भूमिका ही नरोवा कुंजरोवा असते हे ओबीसी समाजानं बघितलंय अशी टीका देवेंद्र फडणवीसांनी केली. त्यामुळं ओबीसी समाजाला आरक्षण मिळवून देण्यात आपली भूमिका महत्त्वाची होती हे सांगण्यासाठी मंडल यात्रा काढणं हे फक्त मतांच्या राजकारणासाठी सुरू आहे असे आरोप भाजपनं पवारांवर केलेत. त्यामुळं हीच गोष्ट शरद पवारांना आगामी काळात डॅमेज करणारी ठरू शकते. मंडल यात्रेमुळे शरद पवारांना नुकसान होऊ शकतं असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मराठा समाजाच्या नाराजीची शक्यता.
आपल्या संपूर्ण राजकीय हयातीत शरद पवारांनी मराठा समाजाचं राजकारण प्रभावीपणे केलं. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आपलंसं करत पवारांनी मराठा पॉलिटिक्सचं कार्ड संपूर्ण राज्यात खेळलं. याचा शरद पवारांना कायम फायदाच झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या वेळच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा शरद पवारांच्या आठ विजयी खासदारांपैकी पाच खासदार हे मराठा समाजातून निवडून आले होते. दोन हजार तेवीसमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जनंतर स्वतः शरद पवारांनी आंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंची भेट घेतली होती. त्यामुळं मराठा राजकारणात शरद पवारांचं अस्तित्व पुसून टाकणं कोणालाही शक्य नाही. पण आता शरद पवारांच्या या मंडल यात्रेमुळं शरद पवारांची राष्ट्रवादी ओबीसी समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका होत असल्यामुळं वर्षानुवर्ष शरद पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असलेला मराठा समाज पवारांवर नाराज होऊ शकतो. आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेत. एकोणतीस ऑगस्टला त्यांनी मुंबईत आंदोलनाची हाक दिली आहे. असं असतानाच आता ओबीसींच्या न्याय्य हक्कांसाठी आपण मंडल यात्रा सुरू केल्याचं शरद पवार गटाचं म्हणणं आहे. तर दुसरीकडं ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सुद्धा शरद पवारांच्या या यात्रेवरून काही प्रश्न निर्माण केलेत. ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंनी याबाबत बोलताना महाराष्ट्रात सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणावर जे अतिक्रमण झालंय, अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी दाखले घेऊन ओबीसींच्या आरक्षणात जी घुसखोरी झाली आहे त्याबद्दल या पक्षाची भूमिका काय आहे, ते दाखले थांबवण्यासाठी आणि ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी हा पक्ष कोणती भूमिका घेणार आहे हा प्रश्न ओबीसींच्या मनात असल्याचं शेंडगेंनी म्हटलंय. त्यामुळं शरद पवारांची ही यात्रा खरंच आपल्या हक्कांसाठी सुरू करण्यात आली आहे का अशी शंका ओबीसी समाजाच्या मनात आहे. तर मंडल यात्रेच्या माध्यमातून शरद पवार मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेत आहेत का असा प्रश्न मराठा समाजाला पडणं स्वाभाविक आहे. त्यामुळं ओबीसी व्होट बँकेला साथ घालण्याच्या प्रयत्नात पवारांचा हक्काचा मराठा मतदार त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता आहे, ज्याचा फटका शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसू शकतो असं म्हटलं जातं. मंडल यात्रेमुळे शरद पवारांना नुकसान होऊ शकतं असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे जातीयवादी राजकारणाचा शिक्का ठळक होणं. शरद पवारांनी आजवर जातीयवादी राजकारण केलं. जाती जातींमध्ये फूट पाडून त्याचा राजकीय फायदा करून घेण्याचा पवारांनी प्रयत्न केला असे आरोप त्यांच्यावर केले जातात. आता मंडल यात्रेमुळे हाच मुद्दा उचलून धरत पवारांना घेरण्याचा प्रयत्न महायुती आणि विशेषतः भाजपकडून होऊ शकतो. तीस वर्षांआधी मंडल आयोगामुळे देशभरात मोठा संघर्ष उफाळून आला होता आणि तो वादाचा मुद्दा ठरला होता. मंडल आयोगामुळे त्यावेळी संपूर्ण देशातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालं होतं. त्यामुळे मंडल आयोगाच्या शिफारशींची आता इतक्या वर्षांनंतर आठवण करून देत शरद पवार पुन्हा एकदा जातीय राजकारणाला हवा देत असल्याचा प्रचार भाजपकडून केला जाऊ शकतो. ओबीसींच्या न्याय्य हक्कांपेक्षा जातीय आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून मतांचं ध्रुवीकरण करून समाजात फूट पाडण्यासाठी शरद पवारांनी ही यात्रा सुरू केल्याचे आरोप आता केले जात आहेत.
देशाला पुन्हा एकदा एकोणीसशे नव्वदच्या अराजकतेकडे घेऊन जाण्याचा हा शरद पवारांचा प्रयत्न आहे. त्यामुळं जातीचं राजकारण होऊन लोकांना भडकावण्याचा प्रकार या मंडल यात्रेमुळे होऊ शकतो. त्यामुळं या यात्रेवर सरकारनं बंदी घालावी अशी मागणी हिंदू महासंघाचे आनंद दवे यांनी केली आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत जातीयवादी राजकारणाचा मुद्दा शरद पवारांना डॅमेज करण्याची शक्यता जास्त आहे, ज्यामुळं निवडणुकीत शरद पवार गटाच्या अडचणी वाढू शकतात असं म्हटलं जातं. ह्याच सगळ्या कारणांमुळं शरद पवारांची मंडल यात्रा ओबीसींचा मसीहा म्हणून त्यांची तयार करण्यात आलेली इमेज शरद पवार गटालाच डॅमेज करणारी ठरू शकते असं म्हटलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.